Shital Mohite Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे आमची मंथली भिशी. तर आता हे बघा, त्या खायला देते बघा. <laughs> या पाटील वहिनी आहेत, यांच्याकडे आज भिशी आहे. तर आज आलोय आम्ही. आणि तर आता काय काय आज आहे बघा, हे बेसन लाडू आणि ही बर्फी, खव्याची बर्फी. आणि आज उपास आहे नाही का, ते अजून आमचं एक मेंबर याच्यात आम्ही खाल्ले तर त्यांचं ते राहिले. आणि हे बिस्किट आहे. आणि ह्या वहिनी नव्हत्या बघा, ह्या बनसोड वहिनी आहेत, मागच्या वेळेला त्या नव्हत्या, मग आता ह्या सगळ्या होत्या. तुम्ही पण होता की?
होतो होतो.
संपलं का नाही अजून? <laughs> तुमचं चावतंय का? चावतंय चावतंय. तर चला चहा घेऊन
सुदरी बरोबर देऊया की, सुदरी बरोबर देऊया त्यांचा चिवडा.
चहा ते हां आले ते. चला लेट केलं हो.
पाहुणे आली यायच्या वेळी.
अरे
मग चहा नको.
तुमचं ते
गॅदरिंग मुळे गॅदरिंग झालं का?
चला हे आता आले बघा लोंढे वहिनी, व्हिडिओ चालू आहे. <laughs> चहा घ्या चहा घ्या.
फोन कोणाचा
फोन कुणाचा झाला?
माझा.
रिंग्स
सगळ्यांच्या सारख्याच आहेत त्या.
माझाच असेल.
काय ते?
ते घ्या, आम्ही घेतला सगळ्यांनी चिवडा. हो नका फोडू अजिबात, बिस्किट फोडू नको सर. नको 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 नको, अहो नको, असू द्या.
कॅश
ए नको.
नाही, त्या विचार करा.
आता एवढं काय काय खाल्ले आणि
होय, कमी करा एवढा नको. घ्या की. नाही, असलेले झालं.
चालते, बरं वाटतं ते.
होय.
वन डे होणार करूया.
हा, वन डे करायचं म्हणजे घरातली
नाही नाही, कुठला एरिया असू द्या जायचं हो.
होय, एक दिवस मॅनेज
जे माहित नाही
देवाकडे काढलं मी येऊ शकत नाही ना तिकडं.
असू दे की.
हो, बरोबर आहे की जरासंच पुढं मधनं गेला असतात तर झालं असतं.
कुठं ते?
जतला. जतला ह्याची मावशीचा 75वा वाढदिवस होता, मग दोघं गेलो.
तरी 50-60 असेल वहिनी.
किती एक तासाभराचा रस्ता आहे. रस्ते खूप चांगले झालेत आता हो. तासात चांगला
एक तास. हा हा.
म्हणजे पाण्यात सारखं पाहिजे मला तुम्हाला.
पंढरपूरला जाऊन तर आम्हाला चालतंय.
तर आता नंतरच्या ट्रिपचे नियोजन सुरू आहे. तर बघूया आता कुठं जायचं ठरतंय ते. तर परवा गेलेल्या ट्रिपचा पण लवकरच व्हिडिओ अपलोड करत आहे मी.
होय, होय, उन्हाळ्यात हा चालतंय आता, उन्हाळ्यात चालतंय बीचला.
चला उन्हाळ्यात जाऊया मग.
आता प्रॅक्टिस झालीच परवा आपलं.
<laughs> चांगलं झालंय आता. आता काय
तर ह्या हलायच्याच नाही.
तेच नाही, होय होय.
आपण काय म्हटलो, उन्हाळ्यावर आपण डुबक्यावर.
ते पण व्हिडिओ
पोवायचा.
चहा झाला, नाश्ता झाला, सगळं झालं. आता इथं सगळं चिठ्ठी काढायची आहे, म्हणजे नंतर कोणाला लागणार भिशी
ही दुसऱ्या वहिनी.
चिठ्ठी किती राहिले बघा.
आता बघणार आहे. तर आता चालू आहे आता इथं.
ह्या 3 4.
4, 7, 8, 9.
हा 11 होत्या, 11तली एक मागच्या वेळेला काढली.
आहेत ना 11 बरोबर.
टाका हे उचला आता तुम्ही.
होय. लहान कोण आहे तुला?
ही ह्यांची तो या बाजूला.
लहान डुबल
मी मागच्या वेळेला उचललेली.
त्याच उचलले.
त्याच
हा.
हो, तर उचला कोणी पण धरा.
तुला कोण पण काय आता.
लास्ट कोण आले तरी उचला आता.
हा उचला हो.
हा. वाऱ्यानं जात्यात आता.
उचला उचला. बारा उचला.
घ्या.
टाकून द्या चिठ्ठी.
टाकायची काय?
होय, आता ज्याला लागेल त्याचे देऊयात.
हा, शीतल डुबल. मी म्हटलं लहान
अरे वा वा वा.
बघा
कंचन.
खालीच खालीच येतंय
गेल्या वेळी
तर
वाटतं.
उचलल्या नाही म्हणून लागलं काय?
आता
टाकू काय चिठ्ठी?
शीतल.
अरे कुठं गेला हात माझा?
ती आणि ही दोन्ही पण द्या.
ह्या वहिनींच्याकडे लागलेले आहे, ह्या शीतल डुबल, म्हणजे माझंच नाव आहे, मागे सांगितलं का तुम्हाला? तर आता नंतर यांच्या घरी जाणार आहे. तर आता आमचे पैसे सगळ्यांचे जमा करतो.
माझ्या हातात राहिले.
ठीक आहे.
तीन.
लागलं ठीक करा पैसे घेऊन.
आपल्या एवढ्याच हे घ्या वहिनी माझं, तुमचं ते.
नाही
सगळं एकत्र करा.
हे तुमच्या चौघींचे का?
आमच्या चौघींचं काय?
तर सगळे इथं आमची नोंद ठेवली जाते, कुणाला
हे आमच्या
5 जणांचं.
ठीक आहे, आमच्या दोघींच.
कधी लागली, कुठल्या तारखेला लागली आणि नंतर कोणाकडे आहे ते सगळं
आमच्या दोघीचं, गायत्री बहिणी आणि माझं.
हे आमच्या दोघींच.
नोंद असते. तर अशा प्रकारे आम्ही एक तासभरच असतो आम्ही भिशीमध्ये. तर खूप छान वाटतं, सगळ्या गप्पा वगैरे असतात आणि अगदी आम्ही म्हणजे विसरून जातो सगळं आणि अगदी आनंदात आमची अशा प्रकारे भिशी असते. तर ही आमच्या स्वातीची शिदोरी आहे बरं का, हा बेसन लाडू. नाही तुम्ही म्हणजे नाही भिशी हे पण खाताय का, तर तसं काही नाही. <laughs> ही शिदोरी दिली आहे.
गिफ्ट गिफ्ट शिदोरी देतोय आम्ही भिशी.
हा, तर आम्ही शिदोरी आता एकत्रित आलोय म्हटलं सगळ्यांनाच इथं दिले.
तुमचा रुमाल आहे का ह्यांचा?
आणि आता आमची भिशी संपली, आता आम्ही आता घरी जातो.
त्यांचा ती रुमाल आणला. सगळ्यांनी आले.
तर जाऊया काय घरी आता?
हो, निघूया की आता.
तुम्ही नाही, आम्ही.
निघूया, निघूया.
<laughs> तर चला,
घ्या हो एक एक शिदोरी.
तर चला, बाय बाय, नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
हे काय वहिनींनी घेतलं? हे फिटिंग लागेल टाकलेलं.